नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री अंकिता लोखंडे ही टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय चेहरा आहे. अभिनेत्री कुठल्या ना कुठल्या कारणामुळे नेहमी चर्चेत असते. अंकिता सोशल मीडियावरही खूप सक्रिय असते. ती व तिचा नवरा विक्की जैन अनेकदा सोशल मीडियामार्फत एकमेकांबरोबरचे तसेच कुटुंबियांबरोबरचे फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करीत असतात. अशातच अभिनेत्रीने एक पोस्ट शेअर केली आहे. अंकिता लोखंडे निर्माता संदीप सिंगच्या खूप जवळची आहे. अलीकडेच तिने तिच्या इंस्टाग्राम हँडलवर त्याचे आणि तिचा पती विक्की यांच्याबरोबरचे काही फोटो शेअर केले. अंकिताने या पोस्टमध्ये होणाऱ्या बाळाचा उल्लेख केला, ज्याने तिच्या चाहत्यांचे लक्ष वेधून घेतले. अंकिताने संदीपला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच संदीपने अंकिता, तिचा पती आणि अगदी त्यांचे होणारे बाळ यांच्याबद्दल चिंता व्यक्त केली, जी तिला खूप भावली. तिने लिहिले, संदीप तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. देव तुला नेहमीच आशीर्वाद देवो. तू नेहमीच माझ्याबरोबर आहेस याबद्दल मी आभारी आहे. तू अद्भुत आहेस आणि काल तू ज्या पद्धतीने आलास, खूप काळजी आहे, खूप काळजी दाखवलीस आणि माझ्यासाठी, विक्कीसाठी आणि आमच्या होणाऱ्या बाळासाठी तू खूप काही केलंस, ते मला खरोखरच भावलं. अंकिता पुढे म्हणाली की त्यांचे नाते आणखी मजबूत होत जाईल आणि ते तिघेही एकत्र राहतील. तिने तिच्या वाढदिवसानिमित्त त्याचे कौतुक केले आणि त्याला शुभेच्छा दिल्या. आणखी पुढे तिने लिहिले, मला खरोखर तुझी काळजी आहे, तू आमच्या आयुष्यात आहेस याबद्दल मी आभारी आहे, असं देखील अभिनेत्री अंकिता लोखंडे म्हणाली. अंकिता लोखंडेच्या या पोस्टवरून ती खरोखरच प्रेग्नेंट आहे का असा प्रश्न नेटकऱ्यांना पडला आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं, तू गर्भवती आहेत का? दुसऱ्याने कमेंट केली, तुम्ही दोघे लवकरच आई बाबा होणार आहात का? वा, अभिनंदन. तर अनेकांनी फक्त कमेंट केली, अंकिता लोखंडे गर्भवती आहे का? मात्र या चर्चांवर अंकिताने आणखी काही प्रतिक्रिया दिलेली नाही. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.